9-3-2025चे बाजारभाव. गवार 40 ते 80 रुपये, भेंडी 25 ते 50 रुपये, टोमॅटो 8 ते 16 रुपये, वाटाणा 15 ते 30 रुपये, घेवडा 20 ते 35 रुपये, दोडका 30 ते 50 रुपये, मिरची 40 ते 60 रुपये, भोपळा 5 ते 10 रुपये, काकडी 8 ते 14 रुपये, हिरवी काकडी 8 ते 12 रुपये, फाफडा 20 ते 30 रुपये, कारले 10 ते 25 रुपये, डांगर 4 ते 8 रुपये, फ्लावर 8 ते 14 रुपये, कोबी 3 ते 5 रुपये, वांगी 10 ते 25 रुपये, ढोबळी 10 ते 25 रुपये, तोंडली 15 ते 25 रुपये, शेवगा 20 ते 40 रुपये, चवळी 15 ते 25 रुपये, घोसाळे 8 ते 20 रुपये, कोथिंबीर 5 ते 10 रुपये जोडी, मेथी 3 ते 7 रुपये जोडी, शेपू 4 ते 8 रुपये जोडी, पुदिना 2 ते 5 रुपये जोडी, बीन्स 30 ते 40 रुपये, भुईमुग शेंग 30 ते 50 रुपये, गाजर 10 ते 16 रुपये, बीट 5 ते 10 रुपये, डेमसे 10 ते 18 रुपये, आले 15 ते 30 रुपये, भरीत वांगे 10 ते 20 रुपये, जळगाव वांगे 10 ते 20 रुपये, पालक 3 ते 7 रुपये जोडी, कांदापात 3 ते 6 रुपये जोडी, स्वीटकॉर्न 8 ते 15 रुपये, कलिंगड 5 ते 12 रुपये, खरबूज 15 ते 28 रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा.